भारतीय महिला टीमचं नेमकं कुठं चुकतंय? वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये असे आहे भारताचे संपूर्ण समीकरण. तर भारताची टीम वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये पोहोचेल का? भारताचे कसे समीकरण असणार आहे? त्यांना किती सामने जिंकावे लागतील? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारताच्या टीमचे सलग दोन सामन्यामध्ये भारताच्या टीमने विजय मिळवला आणि पुढच्या सलग दोन सामन्यामध्ये भारताचा पराभव झाला. भारताचा साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमाकडून पराभव झाला आणि भारताने श्रीलंका आणि पाकिस्तान या दोन्ही टीमला पराभूत केले. तर दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यांचं चुकतंय कुठे नेमके? भारताने ऑस्ट्रेलियाविरुद्ध मोठी खेळी उभी केली होती, 330 धावांचे पहाड उभे केले होते, तरीही भारताला ऑस्ट्रेलियाकडून पराभवाचा सामना करावा लागला. तर भारताची टीम आता सेमीफायनलमध्ये कशी पोहोचेल, कसे त्यांचे समीकरण आहे, हे आपण पाहूया. तर काल न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान हा सामना पावसामुळे रद्द झाला आणि दोन्ही टीमांना एक पॉईंट दिलेला आहे आणि न्यूझीलंडची टीम पाचव्या क्रमांकावरती राहिलेली आहे. न्यूझीलंडचे पाच सामने झाले आहेत, यापैकी एका सामन्यामध्ये विजय, दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव आणि दोन सामने त्यांचे पावसामुळे रद्द झालेले आहेत आणि न्यूझीलंडची टीम पाचव्या क्रमांकावरती आहे. ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका या दोन टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत आणि इंग्लंडचे चार सामन्यामध्ये 7 पॉईंट आहेत. इंग्लंडला अजून तीन सामन्यापैकी फक्त एकाच सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. चौथ्या जागेसाठी भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये टक्कर आहे. तर भारताने फक्त भारताचे अजून तीन सामने राहिलेले आहेत आणि न्यूझीलंडचे दोन सामने शिल्लक आहेत. भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमाच्या मध्ये देखील एक सामना होणार आहे. त्या सामन्यात जो विजय मिळवेल तो संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहे. तर आपण पाहूया भारताचे समीकरण कसे आहे. तर भारताचे सामने आहेत न्यूझीलंड विरुद्ध एक, इंग्लंड विरुद्ध एक आणि बांगलादेश विरुद्ध एक. तीन सामन्यापैकी फक्त दोन जरी सामने भारताने जिंकले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल, कारण भारताचे नेट रन रेट हे न्यूझीलंडपेक्षा शानदार आहे. न्यूझीलंडचे नेट रन रेट -245 आहे, तर भारताचे नेट रन रेट +782 इतके आहे. तर भारताला प्रथमतः तीन सामन्यापैकी दोन सामने जिंकायचे आहेत. त्यात त्यांनी न्यूझीलंडचा पराभव केला आणि बांगलादेशचा पराभव केला. जरी त्यांचा इंग्लंडविरुद्ध पराभव झाला तरीही भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.